मागं नका करू, मागं मी डबा ठेवला.
अरे, भाजी नाही पाठवली नाही ती?
कशाची? अरे बापा, काय सांगू तुपल्या बापानं हे केलं ना, आणि मग म्हणलं तर म्हणे की आहे असंच खाता, त्यानं आधीच केली बाबा ते लाईव्ह करता करता त्या माणसाने बी.
उतारासारखी दिसायली.
हं? द्या ना, इतकी भाजी कशाला आणत असतात घरी? म्हणजे उभारे धन आणायचं धुयले. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, नमस्कार. या इडली खायला. इडली. नाही चालत ते पुरवडती. त्याच्यापेक्षा व्हिडिओ काढला ते पुरवडती.